तर नमस्कार मित्रांनो, मी राम गायकवाड. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपला पीक विमा पडला आहे का नाही, त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तरी आपल्या या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात आधी आपल्याला pmfby.gov.in या गव्हर्मेंट वेबसाईटवरती लॉग इन करायचे आहे व साइन इन करायचे आहे. येथे साइन इन केल्यानंतर फार्मर लॉग इनवरती क्लिक करायचे आहे. लॉग इन फॉर फार्मरवरती क्लिक केल्यानंतर येथे आपला जो विमा भरताना मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर येथे टाकून घ्यायचा आहे व मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर जसा कॅप्चावरती दिलेला आहे तसाच कॅप्चा खाली भरून घ्यायचा आहे. जर एखाद्या वेळेस आपल्याकडून कॅप्चा भरताना चुकला तर नंतर टाकू शकता. वरी दुसरा कॅप्चा येतो, तो कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. जसा कॅप्चावरती दिलेला आहे तसाच कॅप्चा आपल्याला येथे फिल करायचा आहे. एखाद्या वेळेस चुकू शकतो, तो कॅप्चा चुकल्यानंतर आपल्याला दाखवत नाही, नंतर गुणिले चिन्ह येईल, त्या जागी आपला कॅप्चा जसा आहे तसा कॅप्चा टाकायचा व स्मॉल असेल स्मॉल लेटर लिहायचं, कॅपिटल असेल कॅपिटल लेटर लिहायचं. जसा आहे तसा कॅप्चा आपल्याला फिल करायचा आहे व रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करायचं आहे. नंतर आपल्याला आधार नंबर येथे टाकून घ्यायचा आहे. ज्या माणसाचं आपल्याला पाहायचं आहे, म्हणजे ज्या व्यक्तीचं नावावर आपला विमा पडला आहे का नाही हे चेक करण्यासाठी त्याच व्यक्तीचा आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे व खाली कॅप्चा जसा दिला आहे तसा कॅप्चा खाली टाकायचा आहे व रिक्वेस्ट फॉर OTP वरती क्लिक करायचं आहे. आपल्या आधार नंबरशी मोबाईल नंबर लिंक असलेल्या वरती आपला OTP येईल. मोबाईल नंबरवरती OTP आल्यानंतर आपल्याला 6 अंकी OTP येईल, तो OTP इथे टाकून घ्यायचा आहे. जसा OTP दिलेला आहे तसा टाकून घ्यायचा आहे व सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला नवीन पेजवरती क्लिक केले जाईल, आपल्याला टाकले जाईल. तिथे आपले नाव पाहू शकता. जसे आपले नाव आपल्या पीक विम्याच्या पावतीवर आहे तसेच नाव आपल्याला इथे पाहायला मिळेल. येथे 3 रेषावरती क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. येथे आपण पाहू शकता आपलं नाव, आपल्या वडिलाचं नाव, आपला मोबाईल नंबर दिसेल. येथे आपण पाहू शकता विमा भरलेली आपल्याला पावती किंवा आपला किती विमा पडला आहे येथे दाखवेल. येथे आपण खाली पाहू शकता आपले बँक अकाउंट दाखविले जातील. हे बँक अकाउंट दाखविले जातील व येथे आपण पाहू शकता की येथे आपला विमा किती पडला आहे किंवा पडायचा राहिला, कोणत्या वर्षीचा पडायचा राहिला आहे तो इथे सर्व दाखवेल. येथे पडलेल्या विम्याची फक्त माहिती दाखविली जाते.
पडलेला विमा फक्त दाखविला जातो. आपल्या अकाउंटवरती जो विमा जमा झाला आहे तो फक्त दाखविला जातो. येथे आपण पाहू शकता, 2023 खरीप रबीचा पल्ला आहे, तर 2023 खरीपचाही थोडाफार पडलेला दिसत आहे. अशा प्रकारे आपण 2022पर्यंतचा विमा फक्त या लिंकवरती पाहू शकता. तर येथे पाहू शकता की आपण विमा पडलेला आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच दररोज व्हिडिओ आपल्या या चॅनलवर येत राहतील. धन्यवाद. सबस्क्राईब करा.